राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य शाखा नंदुरबार. दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस पासून बेमुदत संप काम बंद आंदोलन. आरोग्य सेवेच्या आघाडीवर तब्बल दोन दशके लढा देणारे राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम अंतर्गत अधिकारी व कर्मचारी आजही कंत्राटी बेड्या घालून काम करत आहेत. चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार दहा वर्षापेक्षा अधिक सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांचे एकोणसत्तर संवर्गातील नियमित समायोजन तात्काळ व्हावे या मागणीसाठी या कर्मचाऱ्यांनी एकोणवीस ऑगस्टपासून नंदुरबार जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुदत काम बंद आंदोलन उभारण्याचा बिगुल वाजवलाय. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार श्री सावंतकुमार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे आणि जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर महेंद्र चव्हाण यांना याबाबत निवेदन देण्यात आले. शासनाने तातडीने निर्णय घेतला नाही तर नंदुरबार जिल्ह्यातील व संपूर्ण महाराष्ट्रातील आरोग्य सेवा ठप्प होईल आणि संघर्ष उग्र स्वरूप धारण करेल असा इशारा एन एच एम कर्मचारी यांनी दिलाय. दोन हजार बावीस मध्ये माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने दहा वर्षाहून अधिक सेवा असलेल्या एन एच एम कर्मचाऱ्यांना त्यांच्या समक्ष पदानुसार व ज्यांचे समक्ष समकक्ष नसल्यास शैक्षणिक पात्रतेनुसार थेट शासन सेवेत समायोजनाचे आदेश दिले. आदेशानंतर राज्यभर सदतीस दिवसाचे संप झाले. शेवटी चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने तीस टक्के मंजूर पदावर समायोजनाचा निर्णय घेतला, पण सव्वा वर्ष उलटूनही तो कागदावरच आहे. कोरोना काळात जीव धोक्यात घालून सेवा दिली, शासनाने टाळ्या वाजविल्या, पण हक्काच्या मागण्या मात्र पायदळी तुडविल्या गेल्या. विधानसभा निवडणुकीपूर्वी घेतलेला निर्णय आजही हवेतच आहे. पुरे झाले आता, हक्क मिळेपर्यंत काम बंदच राहील असा पवित्रा एन एच एम अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती व एकता संघ महाराष्ट्र राज्य यांच्या अठरा संघटनांनी घेतलाय. जिल्हा समन्वयक श्री धीरज गावी, श्री मनोहर धिवरे, लक्ष्मी माडी, मनोज चौधरी, डॉक्टर योगेंद्र पाडवी, डॉक्टर गौरव सोनवणे, श्री शिरीष भोजगुडे, डॉक्टर वर्षा सुडे, श्री दिनेश वानखेडे, श्री बाळासाहेब राऊत, श्रीमती शकुंतला ब्राह्मणे, श्रीमती जसुबाई पावरा, श्री भावेश पाटील, श्री निलेश शर्मा, श्री गोपाल बुनकर, ॲडव्होकेट गीतांजली पाडवी आदी पदाधिकारी यामध्ये आघाडीवर आहेत. न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी लाला चव्हाण, शहादा.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य शाखा नंदुरबार तर्फे आज एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत सर्व अधिकारी कर्मचारी काम बंद आंदोलन सुरू केलेले आहे. आम्ही दोन हजार चोवीसमध्ये सदोतीस दिवस काम बंद आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये आम्हाला शासनाकडनं शासन निर्णय प्राप्त झाला चोवीस चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी की दहा वर्ष वरील जेवढे कर्मचारी आहेत, त्यांना ज्यांची दहा वर्ष सेवा झाली आहे त्यांना शासन सेवेत समायोजन करण्यात येईल असा शासन निर्णय पारित करण्यात आला. आजच्या तारखेला सोळा महिन्याच्या वरती कालावधी उलटून गेल्यावरही शासनाने तसेच प्रशासनाने त्या शासन निर्णयावर कोणतीही कारवाई केलेली नाही. एकंदरीत चौदा हजार कर्मचारी आमचे दहा वर्षावरील सेवा झालेले आहेत, परंतु शासन प्रशासन यावर कोणतीही कारवाई करत नाही. वारंवार आम्ही त्याविषयी पाठपुरावा करत आहोत. त्यामुळे शासनाने आमच्या भविष्याविषयी, आमच्या फायद्याविषयी कोणत्याही गोष्टींचा विचार करीत नाही हे आम्हाला दिसून आले आहे. म्हणून एकूण आमची प्रमुख मागणी आमचं समावेशन करणं, त्यासोबतच इतर आमच्या सतरा मागण्या आहेत, जसे की आम्हाला समान काम समान वेतन ज्या कर्मचाऱ्यांना दहा वर्ष दहा वर्ष झालेली नाहीत त्यांना लागू करणे, ई पी एफ इन्शुरन्स तसेच एच आर ए आणि इतर बाबी या आम्हाला लागू करणे, आणि ज्या नियमित सेवा आणि नियमित कर्मचाऱ्यांच्या सेवा दिल्या जातात शासनाकडनं त्या आम्हाला मिळाव्यात. या आमच्या एकूण अठरा मागण्याकरता आम्ही आजपासून काम बंद आंदोलन केलेलं आहे. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, तर मागच्या वेळेस आम्ही सदोतीस दिवस आंदोलन केलं होतं, परंतु आता आमची शंभर दिवस ही आंदोलन करण्याची मनस्थिती आम्ही तयार केलेली आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचं काम बंद आंदोलन हे बंदच राहील. आणि नंदुरबार जिल्ह्यातील एकूण अकराशे त्र्याऐंशी कर्मचारी आजपासून काम बंद आंदोलनमध्ये सहभागी आहेत.